2003च्या वर्ल्ड कपमधली भारत पाकिस्तान मॅच, महाशिवरात्रीचा दिवस होता. सचिन कडक बॅटिंग करत होता. तो 98 वर आउट झाला आणि धडाधड टीव्ही बंद झाले. 2007च्या T20 world cup मधली भारत पाकिस्तान मॅच, मिसबानं जोगिंदर शर्माला सिक्स मारला आणि ऐन गणपतीत स्क्रीन समोर थांबलेली गर्दी पांगली. पुढे जाऊन या दोन्ही मॅचेस भारतानं जिंकल्या. पण लक्षात काय राहिलं तर पाकिस्तानच्या टीमनं ठसन दिली होती. ठसन देणारी पाकिस्तानची टीम असं नुसतं म्हणलं तरी कित्येक चेहरे डोळ्यांसमोर उभे राहतात. पार बाउंड्री लाईनवरून पळत येणारा शोएब अख्तर, एकदा क्रीजला चिकटला की न हलणारा इंजमाम, युनुस खान, वसीम अक्रम आणि वकार युनुस नावाची दोन डेंजर माणसं आणि भारताविरुद्ध हमखास खेळणारा युसुफ योहाना. नावं घ्याल तितकी कमी. आता जरा नॉस्टॅल्जियातून बाहेर या. याच महिन्यात T20 world कपची भारत पाकिस्तान मॅच झाली. ना कुठं स्क्रीन लागल्या ना रस्ते सामसूम झाले. मॅचमध्ये भारताला थोडंफार टेन्शन मिळालं, पण बुमरानं डाव फिरवला. हारलो तर याची भीतीच वाटली नाही, कारण पाकिस्तानची टीम आधीच अमेरिकेकडून हारून आली होती. सुपर ओव्हरला जाऊन भारताकडून हारल्यावर आठवडाभरात पाकिस्तानची टीम वर्ल्ड कप मधून बाहेरही पडली. मग बातम्या आल्या, प्लेअरच्या पगारात कपात होणार, प्लेअर मॅच झाल्यावर बर्गर खाताना दिसले, पाकिस्तानचं क्रिकेट संपलं आहे आणि बरंच काही काही. थोडक्यात ज्या टीमची कधी काळी हवा होती, भीती होती, ज्यांना हरवण्यात ठसन होती, ती टीम आता मिशा काढलेला वाघ झाली, ज्याची ना नखं लागतात ना डरकाळी फुटते आणि ना भीती वाटते. मनातल्या मनात म्हणत असाल याला कशाला पुळका आलाय, पण विषय पुळक्याचा नाही, लढाईचा आहे. पाकिस्तानच्या टीमनं पुन्हा उभं राहण्याचं आहे. का आणि कशासाठी त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघूयात या वर्ल्ड कपला काय झालं. तर वर्ल्ड कपच्या आधी भारतात IPL सुरू होती, तेव्हा पाकिस्तानची टीम न्यूझीलंडच्या सी टीम विरुद्ध सिरीज खेळली आणि त्यातही हारली. मग वर्ल्ड कपसाठी त्यांच्याकडून लय आशा होत्या, कारण ते मागच्या वर्ल्ड कपचे रनरअप. त्यात वेस्ट इंडिजमध्ये CPL खेळण्याचा पाकिस्तानच्या 7 प्लेयर्सकडे अनुभव, पण पाकिस्तान वेस्ट इंडिजला पोचलीच नाही. त्यांना अमेरिकेत झालेल्या ग्रुप स्टेजलाच गाशा गुंडाळावा लागला. अमेरिकेकडून हारले, भारताकडून हारले आणि विषय स्टॉप झाला. बाबर आझमनं एकट्यानं खेळल्या असतील तेवढ्या अमेरिकेच्या प्लेयर्सच्या मिळून मॅचेस असतील, पण तरी पाकिस्तानला यंदा गणित जमलं नाही. 2023च्या वन डे वर्ल्ड कपला आणि आता T20 world कपला ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडल्यावर पाकिस्तानवर शिक्का बसला क्रिकेट संपल्याचा. आता पाकिस्तान काय पहिल्यांदाच खराब खेळतंय अशातली गत नाहीये. याआधी त्यांनी लागोपाठच्या टुर्नामेंटमध्ये सपाटून हारण्याचं काम केलंय. मग आत्ताच काय हुकलंय तर गणित हुकलं प्लेयर्समध्ये. जरा आठवून बघा, मियादाद, अक्रम, वकार, झहीर अब्बास, अमीर सोहेल ही अशी गँग होती की टीम इंडियाच नाही तर कुठल्याही टीमला धडकी भरावी. यांच्यात फिटनेसचं खूळ नव्हतं, पण सगळेच्या सगळे पैलवान न दमणारे. मग नंतर आली इंजमामची टोळी. तो स्वतःच डेंजर होता, पण बॅटिंगला युनुस खान, युसुफ योहाना, शोएब मलिक, अब्दुल रज्जाक असली माणसं.
मोहम्मद सामी आणि शोएब अख्तर बॉलिंग करायचे आणि उमर गुल आणि शाहिद आफ्रिदी भांडण उकरून काढायचे. थोडक्यात पाकिस्तानची टीम म्हणजे कम्प्लीट पॅकेज होती, टेन्शन देणारी, ग्राउंडवर भिडणारी. यंदा पाकिस्ताननं भले आर्मीकडून ट्रेनिंग घेतलं, पण प्लेअर लावले वशिल्यानं. इंजमाम चालला होता म्हणून तब्येतवाल्या आझम खानला घेतलं, बाबर आझमला पुन्हा कॅप्टन केलं. संपलेला मोहम्मद आमिर इंटरनॅशनल खेळायला आला आणि मैदानात कोणी कोणाला शिव्याच दे, हळूवार थ्रो कर, असा सगळा सावळा गोंधळ पाहायला मिळाला. अमेरिकेनं सुपर ओव्हरमध्ये 17-18 रन्स मारणं हीच पाकिस्तानची हार होती. पण हारते तर हारू द्यावं की पाकिस्तान, पण यातच नुकसान आहे. कारण खरी मजा भारत पाकिस्तानमधली क्रिकेटच्या ग्राउंडवरची फाईट बघायला यायची. चेन्नई टेस्टच बघा, एकतर मॅच खेळण्यावरूनच वातावरण तापलेलं, पार पिच उखडण्यापर्यंत विषय गेला होता. मग चेन्नईला जवळपास गेलेली मॅच सचिननं टप्प्यात आणली होती, पण पाकिस्ताननं हार मानली नाही, घशातला घास ओढून घेतला. त्यांनी दाखवलेल्या हिमतीचं भारतीय फॅन्सनंही कौतुक केलं. तिकडं पेशावरमध्ये 2004ला बालाजीनं शोएब अख्तरला सिक्स मारला होता, त्याची बॅट तुटली, पण पाकिस्तानचं पब्लिक कल्ला करत होतं. या सगळ्यात पाकिस्तानच्या टीमवर डेंजर प्रेशर असायचं. ते वर्षभर भारतासोबत मॅचेस खेळायचे, त्यांच्या मायदेशात क्रिकेट खेळलं जायचं. बरं, आता हारल्यावर पगार कट होतोय, तेव्हा बॉब वुल्मरचा मृत्यू कसा झाला होता याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. तेव्हाची पाकिस्तानची टीम भारताविरोधात भारतात येऊन सिरीज खेळायची, जिंकायची. आत्ताचे कार्यकर्ते भारतात आले, वर्ल्ड कप मॅच खेळले, अगदीच बंडल खेळून हारले आणि नंतर खापर मैदानात पाकिस्तानी फॅन्स नव्हते, पाकिस्तानचं गाणं वाजलं नाही म्हणून हारलो असं फोडून मोकळे झाले. शेठ एक इंजमाम होता, आलू आलू चिडवलं म्हणून बॅट घेऊन फॅनला मारायला निघाला होता. समर्थन भांडणाचं नाही, लढाईच्या डेअरिंगचं आहे. भारत पाकिस्तान मॅच असली की आणखी एक मजा असायची, मोका मोकाच्या जाहिरातींची. 2015ला या जाहिरातींनी धुव्वा केला होता. फटाके प्रत्येक वेळी टीम इंडियानंच फोडले, पण पाकिस्तानच्या टीममध्ये डाव पलटवण्याची जिगर होती. 2007च्या T20 world कपला पहिली मॅच बोल आउटला आणि फायनल लास्ट ओव्हरला गेली. 2011च्या वर्ल्ड कपलाही मिसबानं जरा टेन्शन दिलंच होतं, पण त्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या पुढं पाकिस्तान फेल गेलं ते गेलंच. अपवाद फक्त 2021चा T20 world cup होता. तेव्हा बाबर, रिझवान आणि शाहीन शाह आफ्रिदीनं भारताला वन साइड हरवलं. तेव्हा वाटलं पाकिस्तानच्या या टीममध्ये जिगर आहे. 2022ला ते T20 world कपच्या फायनलमध्ये सुद्धा गेले, पण त्यानंतर फुग्यातली हवा निघून गेली. टाचणी मारणारा हात पाकिस्तानच्या प्लेयर्सचाच होता.
संपलेल्या वशिल्यानं खेळत असलेल्या आणि आर्मीकडून कसरत शिकून क्रिकेट खेळायला आलेल्या पाकिस्तानच्या टीमचं एवढं कौतुक करण्याचं कारण सिंपल आहे. जर त्यांची टीम भारी असेल, भारी खेळत असेल तर त्यांना हरवण्यात मजा आहे. भारत पाकिस्तान मॅच कशी घासून झाली पाहिजे, समोरच्या टीमनेही प्रत्युत्तर दिलं पाहिजे, एखादी विकेट काढायला कष्ट घ्यावे लागले पाहिजेत, तर मोका मोका ओरडायला, पाकिस्तानला हरवल्यावर फटाके फोडायला मजा आहे. नाहीतर त्यांचे त्यांनी टीव्ही फोडले आणि त्या टीम इंडियाचा काहीच रोल नसला तर मजा नाही. वेस्ट इंडिज नंतर पाकिस्तानच्याच टीमनं फक्त पेस बॉलर्सच्या जोरावर दहशत बसवली. त्यांचे बॅटर्स जगातल्या कुठल्याही पिचवर कोणालाही फोडून काढू शकत होते. त्यांच्या फिल्डर्सच्या थ्रोमध्ये ताकद होती, कॅप्टनवर विश्वास होता आणि खेळाडू राजकारणी झाले असले तरी खेळात राजकारण नव्हतं. भले 1992 नंतर पाकिस्तान वर्ल्ड कप जिंकला नसेल, पण अगदी 2022 पर्यंत त्यांच्या टीममध्ये जान होती. वर्ल्ड कप फायनल थोडक्यात हरणारी त्यांची टीम भिडत होती. आता 2 वर्षात प्लेयर्स फारसे बदललेले नाहीत, पण तरीही पाकिस्तानची टीम भरकटलेली आहे. साहजिकच अशा टीमला हरवण्यात मजा नाही. अमेरिकेकडून हरलेल्या पाकिस्तानला वन साइड हरवण्यात मजा नाही. पाकिस्ताननं कसं शेवटच्या बॉलपर्यंत फाईट दिले पाहिजे. पाकिस्तान विरुद्ध मॅच आहे म्हणल्यावर टेन्शन आलं पाहिजे. कोहलीनं काय केलं पाहिजे, रोहितनं कुठला फिल्डर कुठं ठेवला पाहिजे, बुमराची ओव्हर राखून ठेवायला हवी का नको, शाहीन शाह आफ्रिदी आता इन स्विंगर टाकेल की बाउन्सर, टार्गेट पाकिस्तानच्या टप्प्यात आलंच तर त्यांचा नवा आफ्रिदी कोण बनेल, असे सगळे अंदाज लावता आले पाहिजेत. आणि मग भारतानं मॅच मारली तर क्रिकेट बघण्यात खरी मजा आहे. आणि बाकी कशासाठी नाही, पण ही मजा अनुभवता येण्यासाठी, पुन्हा मोका मोका फील करण्यासाठी तरी पाकिस्तानच्या टीमनं उभं राहायला पाहिजे. पाकिस्तानच्या या अवस्थेला जबाबदार कोण आहे आणि त्यांच्या टीम विरुद्ध जिंकायला कधी मजा यायची? तुमची मतं आणि आठवणी दोन्ही कमेंट करून सांगा. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.